सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहात विद्यार्थ्यांना सध्या नरक यातना सहन कराव्या लागतात. मंत्री संजय शिरसाटांकडून या वसतिगृहांची आज झाडाझडती घेण्यात आली. वसतिगृहातील दुरावस्थेचा मंत्र्यांकडूनच पंचनामा करण्यात आला. वसतिगृहाची अवस्था सुधारण्याच्या आशा सामाजिक न्याय मंत्रीपदाची जबाबदारी स्वीकारल्यानंतर आता संजय शिरसाट यांनी जागा केलेल्या आहेत. संजय शिरसाट आता कामाला लागलेत आणि शिरसाटांनी संभाजीनगरातील सामाजिक न्याय मंत्रालयाच्या अंतर्गत येणाऱ्या वसतिगृहांना सरप्राईज व्हिजिट दिली आणि त्यानंतर काय वास्तव समोर आलं पाहूयात या रिपोर्टमधून. जर्जर झालेल्या इमारती, किचनमध्ये घाणीचं साम्राज्य, खिडक्या दरवाजे तुटलेली स्वच्छतागृह, ही भयानक अवस्था आहे सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांची. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाटांनी खात्याची सूत्र हाती घेतल्यानंतर संभाजीनगरच्या वसतिगृहांची पाहणी केली. या पाहणीतलं वास्तव धक्कादायक होतं. वसतिगृह म्हणावा की कोंडवाडा अशी अवस्था होती. वसतिगृहाची इमारत जुनाट झाली होती. अनेक ठिकाणी खिडक्या दरवाजे गायब होते. वसतिगृहासाठी 5 कर्मचारी मंजूर असताना 3 कर्मचारी गायब होते. ही सगळी अवस्था बघून संजय शिरसाटांनी सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली.
लाज नाही वाटत तुम्हाला लोकांना? हे असं पाहता तुम्ही लोक? थोडी तरी लाज ठेवा ना, थोडी तरी. राहून दाखव, एक दिवस इथं राहून दाखव. मस्ती करायला पाहिजे तुम्हाला, फक्त पैसे खायचेत का त्यात आणखीन काही? लाज नाही, लाज.
गावखेड्यातून शहरात शिकण्यासाठी येणाऱ्या गोरगरीब विद्यार्थ्यांना दुसरा पर्याय नसल्यानं अशा गलिच्छ ठिकाणी राहावं लागतंय. वसतिगृहातल्या असुविधांबाबत तिथं राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी तक्रारींचा पाढाच वाचला.
आमची मेस जर बघितली सर, तुम्ही बघता की गुरा ढोराला जसं अन्न दिलं जातं ना, त्या पद्धतीने आम्हाला अन्न आज देत आहे सर. रूमची अवस्था अशी जर झालेली सध्या की रूमला दरवाजे नाही, खिडक्या नाही. आमच्या महत्वाच्या वस्तू असतात लॅपटॉप, पाण्याचं तर मेजर प्रॉब्लेम सर.
पाणी म्हणजे इथं एवढं घाण आहे ना, आज पाणी पिले की रात्री पोट खराब होणार तुमचं, एवढं घाण पाणी आहे.
स्लॅब गळतो. एक माझा मित्र होता, त्याचं ग्राउंड होतं पोलीस भरतीचं, त्याच्या पायावर अचानक स्लॅबचं जे हे असतं कॉन्क्रीट, ते पडल्यामुळे त्याच्या कारणास्तव त्याचं आज आयुष्य उद्ध्वस्त झालेलं.
मंत्री सर येणार होते म्हणून आज दूध आलंय आम्हाला, नाहीतर एवढे दिवस काहीच नव्हतं मेसमध्ये. हा, आजच म्हणजे साहेब येणार म्हणून आज करणं चालू आहे इथं.
संजय शिरसाटांनी वसतिगृहाच्या अवस्थेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. या प्रकरणी काही अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करणार असल्याचं संजय शिरसाट यांनी सांगितलंय.
या विभागातर्फे काय काम चालत होतं हे मला कल्पना नाही, परंतु आता माझ्याकडे जेव्हा चार्ज आलाय, निश्चित मला या हॉस्टेलच्या चेहरा मोहरा बदलावायची गरज आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जे अधिकारी आता अबसेंट आहेत वगैरे आहेत, त्यांच्यावर काय कारवाई करायची हे तातडीनं केली जाईल, तातडीनं कारवाई केली जाईल. आता त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवलं जाईल. एकंदरीत एकूण 5 लोकांचा असलेला स्टाफ, त्याच्यामध्ये सुद्धा 3 लोक अबसेंट आहेत. आणि अशा पद्धतीने जर हॉस्टेलचा कारभार चालत असेल तर मला वाटतं maharashtra मध्ये सगळीकडे अशीच अवस्था असावी.
वसतिगृहातल्या जेवणाची त्यांनी पाहणी केली. विद्यार्थ्यांना दिल्या जाणाऱ्या चपात्या त्यांनी हातात घेऊन पाहिल्या. जनावरांपेक्षाही भयानक अवस्थेत विद्यार्थी राहत असल्याचं त्यांनी कबूल केलंय.
किचनमध्ये नाही, तुम्ही जर त्या जेवणाच्या ठिकाणी गेले ना तर तिथं जुन्या काळात कधीतरी असे ते दगडाचे ते कट्टे केलेले आहेत, तर त्याच्यावर बसून जेवायचंय. म्हणजे टेबल, साधा जेवणाचा टेबल सुद्धा त्यांना व्यवस्थित नाही. किचनमध्ये जसे तुम्ही एंट्री करताना इतकी दुर्गंधी आणि त्या दुर्गंधीमध्ये जेवण कसं बनवतात ना, हा मला प्रश्न पडतो. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की बाजूलाच, किचनच्या बाजूला ड्रेनेज आहे, त्याचा वास, या इथं सडलेल्या भाज्यांचा वास इतका भयानक होता की मला सुद्धा चक्कर यायला लागली होती.
जेवावं की वासाने मरून जायचा एखादा विद्यार्थी.
तर मला चक्कर यायला लागली होती. म्हणजे इतकं घाणेरडा प्रकार मी पाहिलेला नाही. सगळे एकही वस्तू या ठिकाणी असं नाही की जे अभिमानानं सांगता येईल की नाही हे चांगलं आहे, बाकी 99 खराब आहेत.
रूमची अवस्था तर जेल बरं त्यापेक्षा कदाचित.
जेल याच्यापेक्षा चांगले असतात. आम्ही जेलमध्ये जाऊन आलेलो आहे म्हणून आम्हाला जेलची अवस्था माहिती.
सामाजिक न्याय विभागाच्या वसतिगृहांची अवस्था वर्षानुवर्ष तशीच आहे. मंत्री आले गेले, सरकार आली गेली, विद्यार्थ्यांना सोसाव्या लागणाऱ्या नरक यातना मात्र तशाच आहेत. किंबहुना त्यात आणखीन वाढ झाली. आता शिरसाटांनी पाहणी केली आहे. हे चित्र किमान त्यांच्या काळात तरी बदलेल अशी अपेक्षा आहे. विशाल करोळेसह ब्युरो रिपोर्ट, zee 24 taas, Chhatrapati Sambhajinagar.